9RX JUNNAR PHARMA या फार्मास्युटिक्सचं या ठिकाणी उद्घाटन होते. एक मेडिशॉपीचं या ठिकाणी उद्घाटन होते. 27 तरुणांनी एकत्रित येऊन या ठिकाणी रोजगाराच्या निर्मितीने प्रयत्न केला आणि LLP स्थापन करून या ठिकाणी रोजगार सुरू केलेला आहे. जुन्नरमधनं हा खरं तर उपक्रम सुरू होतोय. महाराष्ट्रामध्ये हा पहिला उपक्रम राबवला जातोय आणि जुन्नर शहरातून त्याची निर्मिती होती. ही बाब मात्र जुन्नरवासियांसाठी अत्यंत अभिमानाची आहे. या ठिकाणी सर्वच तरुण व्यवसायाच्या निमित्ताने एकत्र आलेत. एकत्रित येऊन हा व्यवसाय त्यांनी सुरू केलेला आहे. आज या व्यवसायाचं उद्घाटन वैशाखी पौर्णिमेच्या निमित्तानं करण्यात येत आहे. हे उद्घाटन होत असताना या कार्यक्रमासाठी महाराष्ट्र स्टेट केमिस्ट ड्रगिस्ट असोसिएशनचे पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष खराडे साहेब या ठिकाणी उपस्थित झाले. त्यांच्या अध्यक्षतेखाली या कार्यक्रमाचं उद्घाटन होत आहे. या कार्यक्रमासाठी विशेष उपस्थिती जुन्नर नगरीचे नगराध्यक्ष श्याम पांडे, इतर सर्वच नगरसेवक या ठिकाणी उपस्थित झालेत आणि त्यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम मात्र अत्यंत उत्तम पद्धतीने साजरा होतो. पाहूया त्या कार्यक्रमाची आपण माहिती घेणार आहोत.
जॅक म्हणलं की नेहमीच काहीतरी अनोखं बघायला, अनोखी एकी बघायला मिळते. त्याचं आज एक नवीन मूर्तिमंत उदाहरण 9RX JUNNAR PHARMA LLP. या 9RX JUNNAR PHARMA LLPला chemist association of Pune डिस्ट्रिक्टच्या वतीने हार्दिक शुभेच्छा.
10 मे 2017 रोजी 9RX या फार्माचं उद्घाटन झालं. भविष्यात या फार्माचं असंच महाराष्ट्रामध्ये आत्ताच सांगितल्याप्रमाणे नसरापूर येथेही अशी पतपेढी चालू करण्यात येईल. या पिढीस MSCD western zone, MSCD व अनिल बेलकर मित्र परिवाराकडून शुभेच्छा देतो.
आज या ठिकाणी 9RX या होलसेल औषधाच्या दुकानाचं उद्घाटन होत आहे. हे होलसेल दुकान हे सर्व 27 या जुन्नर शहरातील दुकानदार एकत्र येऊन यांनी हा व्यवसाय सुरू केलेला आहे. हा व्यवसाय एक वेगळ्या प्रकारचा व्यवसाय यांनी या प्रकारे या 9RX pharma द्वारे चालू करायचं ठरवलेलं आहे.
प्रत्येक दुकानदाराला माल खरेदी करायचा असतो, वेळ द्यायचा असतो. जुन्नर, नारायणगाव, मंचर, आळेफाटा या ठिकाणी सर्व होलसेल डिस्ट्रीब्युटर आहेत, ते त्यांची व्हिजिट देतात. परंतु ज्यावेळी कुठलाही अर्जंट मेडिसिन पाहिजे असेल त्यावेळेला मिळत नसेल तर समोर आलेल्या पेशंटची कुचंबना होते, त्याला 2 दिवस थांबावं लागतं. हे सर्व लक्षात घेऊन हे 27 जण एकत्र आले आणि यांनी ठरवलं की आपण स्वतः एक चांगल्या प्रकारचं होलसेल औषध दुकान चालू करायचं आहे की ज्यातून आपल्यालाच फायदा होईल आणि सर्व जुन्नर शहरामध्ये जे काही पेशंट्स आहेत, हॉस्पिटल्स आहेत, यांना कुठल्या प्रकारच्या औषधांची कमी पडणार नाही, विलंब लागणार नाही. हे सर्व एकत्र आले. एकत्र आल्यानंतर 27 जण म्हटल्यानंतर हे भागीदारी पत्रक होऊ शकत नाही म्हणून त्यांनी LLP स्थापन केलं. LLP ला लागणारे सर्व कागदपत्र जमा करून त्या ठिकाणी जागा पाहिली, लायसन्स मिळवलं आणि आज व्यवसाय चालू करत आहे. 27 दुकान आहेत, त्या 27 दुकानांचा व्यवसाय चालूच आहे, पण हा व्यवसाय वाढवायचा आहे आणि सर्व ग्राहकांना चांगल्या प्रकारची सेवा द्यायची आणि चांगली सेवा दिल्यानंतर त्याच्यातून त्यांना मेवा हा मिळणारच आहे. परंतु हे करत असताना एक शुभेच्छा देत असताना मी त्यांना एवढं सांगेल की काळ बदलला आहे, डिजिटल युग आलेला आहे. पहिल्यासारखं तुम्ही नुसती ऑर्डर घ्यायची, ती बिलं मारायची, पुन्हा तो माल द्यायचा आहे, एवढ्यावरच थांबू नका. प्रत्येकाने कॉम्प्युटराईज झालं पाहिजे. प्रत्येकाची ऑर्डर ही कॉम्प्युटर थ्रू त्या शॉपीला आली पाहिजे. प्रत्येकाने शॉपीने हे बिल तुम्हाला अपलोड केल्यानंतर तुमच्या जागेवर ते बिल येणार आहे. माल यायच्या आत तुमचं बिल अपलोड होणार आहे. त्या गोष्टी तुम्ही सर्व केल्या पाहिजेत, म्हणजे तुमच्याकडे येणाऱ्या ग्राहक याला लवकरात लवकर औषधं मिळतील. त्याच्यानंतर एक स्वच्छ कारभार, 27 जण आहात, एक स्वच्छ कारभार तुम्ही ठेवा. एक कॅशलेसचं युग आलेलं आहे, त्याप्रमाणे तुम्ही कॅशलेस स्वतः व्हा. एक मोबाईलद्वारे किंवा चेकद्वारे पेमेंट करायचं शिका. ज्या केल्यानंतर यामध्ये कुठलीही गडबड काही होणार नाही. 27 जण तुम्ही चांगल्या प्रकारे व्यवसाय कराल आणि असाच व्यवसाय वाढवा अशी मी त्यांना तुम्हाला शुभेच्छा देतो.
संघटन म्हटलं की जुन्नरचं नाव प्रथम पुढे येतं.
दादा, यापूर्वी 4 फार्मासिस्ट एकत्र येऊन तुम्ही शॉप चालू करा, ही मूळ संकल्पना होती जुन्नरची. त्यामुळे संघटन आयुष्य त्यांच्यासाठी वेगळा नाही. आज दादा तुम्ही ह्या उद्घाटनाच्या कार्यक्रमाला येणार, खऱ्या अर्थाने आम्हाला खूप आनंद झाला, कारण आपल्या भागातील केमिस्ट टिकला पाहिजे म्हणून विजू भाऊ आणि तुम्ही M+Mच्या माध्यमातून अविरत असे काम करीत आहात. सांगली या ठिकाणी तुम्ही जे M+Mचं रोपटं लावलं त्याचा कल्पवृक्ष झाला आणि त्याच्या फांद्या जुन्नरपर्यंत पोहोचल्या. नवरंग मेडिकल आणि वराडी मेडिकल अशा सुंदर अशा M+Mच्या शॉपी हे आमच्या भागामध्ये चालू झालेल्या आहेत. अजूनही काही ठिकाणी काम M+Mची चालू झाले आहेत, ही खूप अभिमानाची गोष्ट आहे. आज जुन्नरच्या बाबतीमध्ये 27 जण एकत्र येऊन अशी महाराष्ट्रातील कदाचित ही प्रथमच शॉपी असेल. जुन्नरसाठी हा जुन्नर म्हणजे हा एक इतिहास आहे. जुन्नर शिवरायांची जन्मभूमी. शिवरायांनी उत्तम संघटन करून स्वराज्य निर्माण केलं आणि स्वराज्याचं सुराज्य झालं. त्याच धर्तीतील मावळ्यांनी आज उत्तम संघटन करून 9RX सारखी शॉपी तयार केली, ही खूप अभिमानाची गोष्ट आहे. मित्रांनो, असे काम करा का महाराष्ट्रात नव्हे देशामध्ये आपला आदर्श राहील आणि हा इतिहास घडेल, एवढं मी या ठिकाणी सांगू इच्छितो.
आपण सर्वजण व्यवसाय करत असताना आपणचा एक आदर्श डोळ्यासमोर ठेवून एक नवीन नवीन संकल्पना आपण राबवायचा प्रयत्न करत आहे आणि मला बघायला आनंद झाला. 27 मावळ्यांनी एकत्र येऊन एक नवीन संकल्पना महाराष्ट्रात प्रस्थापित करण्याचा जो एक मार्ग आम्हाला दाखवलेला आहे, निश्चितच आम्ही येत्या काळात हा संकल्पना सोलापूर जिल्ह्यात सुद्धा राबवू आणि एक तुमचा आदर्श घेऊ आणि या निमित्तानं तुम्हाला सोलापूर जिल्ह्याच्या वतीनं लाख लाख शुभेच्छा देतो. सर्व केमिस्ट या होलसेलच्या माध्यमातून त्यांच्या आयुष्यामध्ये प्रगती करा, व्यवसायामध्ये प्रगती करून आपणचा एक आदर्श केमिस्ट इथं घडो असं सोबत पुन्हा एकदा शुभेच्छा देतो.
ही जी कार्यक्रमाची पत्रिका छापलेली आहे त्या कार्यक्रमाच्या पत्रिकेच्या सुरुवातीलाच एकत्र येणे म्हणजेच प्रारंभ, एकत्र राहणे ही प्रगती आणि एकत्र काम करणे म्हणजे यश, या तीन वाक्यामध्येच संपूर्ण सारांश आलेला आहे. आपण सर्वसामान्य पद्धतीने बघतो की एक दोन माणसं एकत्र येऊन देखील नीट व्यवसाय करू शकत नाही, परंतु आज या ठिकाणी सोलापूरहून, महाराष्ट्रातून अनेक ठिकाणाहून मेडिकल फील्डमधली मंडळी आलेली आहेत. परंतु हे काम चांगल्या आणि योग्य पद्धतीने आयुष्यभर एकमेकांनी साथ देऊन जर कोण पूर्ण करू शकतील तर ती फक्त आमची जुन्नरकर मंडळीच, असं आम्ही या ठिकाणी तुम्हाला खात्रीपूर्वक सांगतो.
माणसाच्या आयुष्यामध्ये दोन गोष्टी महत्त्वाच्या असतात, एक म्हणजे दवा आणि एक म्हणजे दुवा. या दोन्ही गोष्टी जर असतील माणसाच्या आयुष्यामध्ये तर माणूस निश्चितच चांगली प्रगती करू शकतो. दुवा यासाठी म्हणेल मी की आपण जेव्हा हा व्यवसाय करताय तेव्हा कळत न कळत आपल्या हातून फार मोठी सेवा ही रुग्णांच्या माध्यमातून होत असते आणि ही सेवा याचं निश्चितच फळ तुम्हाला, तुमच्या कुटुंबाला एक चांगला आशीर्वाद म्हणून मिळतं. आणि आपण सर्वजण नक्कीच हे चांगलं काम करत असताना आजही आपण एक दुष्काळग्रस्तांसाठी या ठिकाणी एक चेक दिलेला आहे. आपलं सर्वांचं कार्य हे अगदी धार्मिक कार्यक्रम असतील, सामाजिक असतील, राजकीय कार्यक्रम असतील, या सर्व ठिकाणी असतं. आम्ही वेळोवेळी या गोष्टी बघत असतो. निश्चितच या ठिकाणी आपण हे जे 9RX pharma दुकान, हे जे होलसेल विक्री दुकान या ठिकाणी केलेलं आहे, येणाऱ्या काळामध्ये आपली या माध्यमातून निश्चित चांगली आर्थिक प्रगती होईल. जुन्नर शहरातील नव्हे तर तालुक्यातील सर्व नागरिकांना ह्या गोष्टीचा लाभ मिळेल असा आशावाद या ठिकाणी व्यक्त करतो. आमचे सहकारी नगरसेवक समीर भगत या ठिकाणी उपस्थित आहेत, सर्व नगरसेवक या ठिकाणी उपस्थित आहेत. या सर्वांच्या वतीने या नवीन व्यवसायाला हार्दिक शुभेच्छा देत.
येताना विचार केला की एखादा व्यवसाय चालू करताना जास्तीत जास्त किती लोक एकत्र येऊ शकतात. माझ्या माहितीप्रमाणे मी बघितलं त्याप्रमाणे दोघं जण, तिघं जण, चौघं जण, 5 जण, ह्याच्या पुढं काही माझी मजल गेली नाही. आणि मी येताना विचार करत होतो की 27 लोक एकत्र येतात कसे, आणि 27 लोक एकत्र येऊन एखादा व्यवसाय स्थापन करणं सोपं आहे, पण ते चालवणं मात्र कसं अवघड आहे ह्याचा विचार मी करत होतो. हा विचार करत असताना दोन गोष्टी मला आठवल्या की आम्ही ज्या संघटनेत काम करतो त्या संघटनेचं काम जर तुम्ही बघितलं तर All India Chemist and Druggist Association ही देशातली 8 लाख बांधवांचं नेतृत्व करणारी एक मुखी संघटना आहे. आज तुम्ही कुठलीही संघटना घ्या, कुठलाही पक्ष घ्या, नेहमी वादविवाद आणि दुफळी, गटतट आणि इलेक्शनमध्ये अंगावर चिखलफेक हा आपल्या नेहमीचाच पडणारा प्रश्न आहे. परंतु आमच्या संघटनेचा इतिहास तुम्ही जर बघितला तर देश पातळीपासून जुन्नरपर्यंत कुठल्याही निवडणुका या आमच्या बिनविरोध होत असतात आणि या बिनविरोध निवडणुका होत असताना सुद्धा आमच्यात अंतर्गत काही सुद्धा कुरबुरी चुरबुरी होत नाहीत. पेपरच्या माध्यमातून तर त्या कधीच बाहेर येत नाहीत. आमची संघटना आशिया खंडातली सर्वश्रेष्ठ संघटना गणली जाते आणि 8 लाख केमिस्ट बांधव यांचं नेतृत्व करणारे एक मराठी नेतृत्व आहे, जे आपल्या शेजारच्या कल्याण गावात आमदार म्हणून ज्यांची नुकतीच निवड झाली ते आमदार आप्पासाहेब शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आमच्या देशातली सगळी संघटना चालते. ही देशातली संघटना एखादा मराठी बांधव चालवतोय आणि यशस्वीपणे त्याचं नेतृत्व करतोय याचा सगळ्यांना आम्हाला अभिमानच आहे. आणि महाराष्ट्रात काम करणाऱ्या आमच्या सर्व कार्यकर्त्यांना आपण काम करताना आदर्श काम करावं आणि आपल्या मराठी नेतृत्वाचा देशभर कसा गौरव होईल आणि त्याचं काम कसं चांगलं होईल या संदर्भाचा विचार करताना पहिली गोष्ट मला जाणवली की जर आपल्या संघटनेच्या माध्यमातून एवढी एकी असेल आणि आपल्या संघटनेच्या माध्यमातून जर आपण एवढे एकरूप असू तर मात्र 27 लोक जर एकत्र आले काय, 50 लोक तरी काय, आमच्या लोकांचा पाठिंबा जर यांना असला तर हे यशस्वी नव्हे तर पुढच्या वेळेला मी येताना 27 तोफा घेऊन येईन आणि 27 तोफांची सलामी यांना देईन. इतकी यशस्वीपणे यांनी ते चालवून दाखवलं. दुसरा विश्वास असा आहे की येता येता डाव्या बाजूला बघितलं तर जुन्नर हे पायथ्याशी आहे शिवनेरी गडाच्या. आणि छत्रपतींनी काय केलं तर छत्रपतींनी किती मावळ्यांच्या आधारावर स्वराज्य कसं काबीज केलं आणि त्या स्वराज्याच्या आधारावर आपला हिंदू धर्माला कसं सुरक्षित ठेवलं आणि देशभर नव्हे तर जगभरातले संशोधक महाराजांनी कसं राज्य केलं, कसं दराखोऱ्यातनं मावळे गोळा केले आणि मोठमोठ्या मुघलांशी कसे लढाई केल्या आणि त्यात कसे यशस्वी झाले हे सांगताना गनिमी कावा कसा वापरला हे मात्र आपण जुन्नरवासी तर कधीच विसरणार नाही. आणि तुम्ही तर जुन्नरच्या पायथ्याशी आहे. तिसरी गोष्ट, ओझरचा गणपती हा महाराष्ट्रातलं देशातलं सर्व लोकांचं दैवत आहे. सर्व लोक आपल्या मनोकामना पूर्ण करण्यासाठी गणपतीला येत असतात आणि तुमच्या शेजारचा गणपती तुम्हाला दुवा देण्यासाठी तर कधीच कमी पडणार नाही. त्यामुळे 100% तुम्ही कुठलाही मनात विधिनिषेध बाळगू नका. 27 लोक मनापासून एकत्र आलाय, मनापासून एकत्र राहा. 27 लोकांच्यात अजून 27 लोक मिळसळतील आणि तुमच्या मागे लागतील की आम्ही तुमच्याबरोबर येणार आहे आणि आम्हाला तुमच्या 9X फार्मामध्ये सामील करून घ्या. एवढी ताकद तुमच्यात आहे. संघटनेच्या वतीनं, आप्पासाहेबांच्या वतीनं, आमच्या सर्व सभासदांच्या वतीनं या देशातल्या अनोख्या पहिल्या प्रयोगाचं कौतुक करतो, तुम्हाला धन्यवाद देतो, शुभेच्छा देतो.